त्यांनी मला नाही तर कागल गडहिंग्लजच्या विकासाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केलाय. मी हा निर्णय कागल गडहिंग्लजच्या विकासासाठी आणि भविष्यासाठी घेतलाय, असं म्हणत समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. लोकसभेच्या पूर्वी महायुतीमध्ये होणाऱ्या राजकीय प्रवेशांची संख्या जास्त होती. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि चित्रच बदललं आणि सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधून महाविकास आघाडीमध्ये होणाऱ्या राजकीय प्रवेशांची संख्या वाढली आहे. ते म्हणतात ना, राजकारणाचे वारे कधी बदलतील सांगता येत नाही, ते अगदी खरं आहे. आणि याच सगळ्या गोष्टींचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. राजकारणाबरोबरच सहकार क्षेत्रात प्रभाव असलेल्या कोल्हापुरातल्या महायुतीतल्या नेत्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्याची घाई चालवली आहे. गेली काही वर्ष महायुतीकडे झुकत असलेला सुरू राजकीय प्रवेशांचा लंबक आता महाविकास आघाडीच्या दिशेने झेपावू लागलाय. Samarjit Ghadge, KP Patil, AY Patil, Rahul Desai, Suresh Patil यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली सुरू केल्यात आणि यात सर्वात आधी समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी पटकावून याची सुरुवात केली. देशांमध्ये आणि राज्यामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि त्याच्या काही काळ आधीपासूनच तेव्हाच्या युतीमध्ये प्रवेश करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी त्यांनी जणू रांगच लावली. हे चित्र लोकसभा निवडणुकीपर्यंत कायम होतं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला जबर फटका बसला आणि महाविकास आघाडीची सरशी झाली. तेव्हापासून पक्षप्रवेशाचा काटा महायुतीकडून महाविकास आघाडीकडे झुकत चाललाय. कोल्हापूर जिल्ह्यात हे आता प्रकर्षाने दिसू लागलंय. विधानसभा निवडणुकीची उमेदवारी मिळवणं हे त्याचं मुख्य कारण आहे, हे तर स्पष्टच आहे. कागलमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी hasan mushrif यांना उमेदवारी देण्याचं जाहीर केलं. त्यामुळे महायुतीकडून आता उमेदवारी मिळण्याची शक्यता पूर्णपणे मावळल्यानंतर भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांनी काल भव्य शक्ती प्रदर्शन करत शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी फुंकली आहे. ते पवारांच्या पक्षाचे उमेदवार म्हणून घोषित झाले असून त्यांना निवडून आणण्यासाठी आणि त्यांना मंत्रिपद मिळवून देण्यासाठी पवारांनी ताकदपणाला लावण्याचा निर्धार सुद्धा केलाय. आता छत्रपती घराणेही महाविकास आघाडीकडे वळताना दिसतंय. आता कागलमध्ये समरजित घाटगे हे राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वारसदार आहेत. याआधी श्रीमंत शाहू महाराज यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवारी मिळवली आणि ते खासदार सुद्धा झाले. पाठोपाठ घाटगे राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवून विधानसभेत जाण्याच्या तयारीत आहेत. घाटगे हे छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यासोबतच राजे बँक, दूध संघ अशा प्रमुख संस्थांच्या शाहू सहकार उद्योगाचे ते प्रमुख आहेत. आता दशकभरापूर्वी काँग्रेसच्या संस्कृतीत वाढलेले सहकारातील नेते भाजपकडे जात होते, ते आता महाविकास आघाडीकडे येऊ लागल्याचं यातून दिसू लागलंय. पाठोपाठ राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार KP Patil यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनीही मविआकडून अंतर्गत उमेदवारी मिळवण्याचे जोरदार प्रयत्न चालवले.
राज्यात सर्वाधिक दर देणाऱ्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचे ते गेली अनेक वर्ष अध्यक्ष आहेत. आता त्यांचेच मेहुणे AY Patil हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारीचा दावा घट्ट केला आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. आता याच मतदारसंघातील युवा नेते भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनीही मविआच्या दिशेने नवी राजकीय वाटचाल सुरू केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली भुदरगड तालुका खरेदी विक्री संघाचे काम चालते. ते बिद्री साखर कारखान्याचे संचालकही आहेत. त्यांचे वडील बजरंग देसाई हे काँग्रेसकडून या मतदारसंघात आमदार झाले होते. इचलकरंजीमध्ये metro hi tech park, Maruti सहकार उद्योग समूह, मराठा आरक्षण क्रांती समितीचे संस्थापक सुरेश पाटील यांनीही भाजपपासून बाजूला जाऊन तुतारीची उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्यामुळे सहकारातील एक एक बडे नेते महायुतीची साथ सोडून मविआमध्ये पुन्हा सक्रिय होऊ लागले आहेत. यावरून कोल्हापूर जिल्ह्यातील मविआची राजकीय कमान उंचावत चालली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण व्हिडिओच्या सुरुवातीला जे म्हणालो तेच परत म्हणतो की राजकारणातले वारे कधी बदलतील ते काही सांगता येत नाही. त्यामुळे या सर्वाचे परिणाम काय होतील ते येणाऱ्या निवडणुकांमध्ये कळेलच. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.